मुखेड तालुक्यातील शाहूजीनगर तांड्यात शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत राजू नामा चव्हाण यांचे घर भस्मसात झाले. या आगीत फ्रीज, टीव्ही, गहू, तांदूळ, डाळीसह सुमारे 2-3 लाख रुपयांचे नुकसान झाले. राजू चव्हाण ऊसतोडणीच्या कामासाठी गुलबर्गा येथे गेले असताना ही घटना घडली. घटनेच्या वेळी ते शेतीच्या कामासाठी बाहेर होते. घराला आग लागल्याचे कळताच तांड्यातील नागरिकांनी तातडीने धाव घेतली.
शेळा घेऊन गेलतो साहेब, शेळा घेऊन गेलं ते आम्हाला शेजारीनं फोन लावून सांगले ना, धावत धावत पळत पळत आले मी. पुढे समजा नुकसान झाले, मध्ये जळून गेले सामान, टीव्ही, कपाट, पलंग आदी, पैसे काय लेकरं ठेवून गेले 50-60 हजार रुपये जळून गेले मध्ये, समजेच आग लागून जळून गेले साहेब. ते शेजारी समजे जिजून हे केले, कोणी नाही उसाला होते. आम्ही कवाड लावून गेले ना, समजे शेजारीचे तोडून कोंडे पिंडे तोडून आगी दिलेत. असं फोन लावून शेजारी ना येऊन सांगले ना, तिकडे शेळ्यामध्ये जाऊन तिकडे रात्री शेतामध्ये पळत पळत येऊन आले तर समजे.
बंटी चव्हाण, प्रेमदास चव्हाण आणि इतरांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण आगीचे रौद्ररूप पाहता त्यांचे सर्व प्रयत्न अपयशी ठरले. घरातील सर्व संसार उपयोगी वस्तू आणि ठेकेदाराकडून घेतलेली 55,000 रुपयांची रोख रक्कमही जळून गेली.
जेतालाल राज चौहान.
काय काम करता आपण?
ऊसतोड कामगार आहे.
ठीक आहे. ज्यावेळेस घराला आग लागली त्यावेळेस तुम्ही कुठे होता?
मी गुलबर्गला होतो, ऊसतोड आहे कामगार. ऊसतोड चालू होतं, गुलबर्गाला होतो.
तुम्हाला कधी कळालं घराला आग लागली?
मला 1 ते 1:30 वाजता कळालं. मी तिथून निघालो, रात्रीचे 12-1 वाजता आलो. 12-1 वाजेपर्यंत मला काय केलं करता आलं नाही. मग सकाळी येऊन मी समजा बघ.
घरातील कुठलं साहित्य याचं नुकसान झालं?
दोघा भावाचं आमचं लग्न झालेलं आहे. पूर्ण कपाट, दोघा भावाचे कपाट होते, फ्रीज दोघा भावाचे होते, TV होते, काय ड्रेसिंग टेबल, असे काय वस्तू 2-3 लाखाचे वस्तू होते.
घटनेनंतर प्रशासनाकडून कोणतीही मदत मिळालेली नाही. नुकसान भरपाईची मागणी पीडित कुटुंबियांनी जागृत महाराष्ट्र न्यूजशी बोलताना केली आहे. पहा जागृत, रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, सतीश वाघमारे, नांदेड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.